येईल तर ते तीन महिन्यामध्ये matheran प्लॅस्टिक मुक्त आणि स्वच्छ कशा पद्धतीने राहील असे आमचे प्रयत्न राहतील. दुसरं पार्किंगचा समस्या आहे. दुसरं घाटामध्ये वारंवार ट्रॅफिक जाम होते, त्याचे नियोजन चार दिवस आधी करायला लागेल. त्याच्यामुळे पर्यटनावर आणि आमच्या पर्यटनाच्या व्यवसायावर विपरीत परिणाम होतो. तो निश्चितपणे नियोजनपूर्वक ट्रॅफिक केल्यानंतर पर्यटनामध्ये वाढ होईल. अश्व चालकांची देखील संख्या मर्यादित आहे आणि त्यांचं देखील आर्थिक उत्पन्न आणि स्रोत वाढवून त्यांचं पण जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आता आम्ही आल्यानंतर दोघांचा समन्वय साधून हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांच्या रोजगारावरती देखील कुठल्या पद्धतीने गंडांतर येता कामा नये. रिक्षावाल्यांचा पण व्यवसाय झाला पाहिजे. जी अमानवीय पद्धत होती ती बंद झाली पाहिजे. अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. राज्य शासनाच्या भूमिकेतून दोन हजार अकरापर्यंतची सर्व अनधिकृत घरं नियमित करणे हे जाहीर केलेलं आहे. matheran काय पाकिस्तानमध्ये नाही, महाराष्ट्र राज्यामध्येच आहे. तर ते सगळी घरं अधिकृत करण्याचं अभिवचन या निमित्ताने आम्ही देणार आहोत. matheran हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न आहे. matheranमध्ये एक समस्या सुटते तर लगेच दुसरी समस्या आमच्या समोर वाढलेलीच असते. गेल्या तीन वर्षाचा प्रशासकीय काळ असताना स्थानिकांची कशा पद्धतीने गैरसोय झाली त्याच्यावरती मात करण्यासाठी आम्हाला काय काय करायला लागेल, म्हणजे matheranलाच झाली असं नाही, संपूर्ण महाराष्ट्रात झाली. तर त्याच्यावरती ठोस उपाययोजना matheran नगर परिषदेचे काम करत असताना ज्या मूलभूत सुविधा आहेत, त्या नागरिकांचा हक्क आहे, त्यांच्यापासून जे नागरिक वंचित झाले होते, पर्यटक आहेत, पर्यटकांना ज्या मूलभूत आवश्यकता गरजा, लाईट, रस्ता, पाणी, शौचालय याची दुरावस्था झालेली आहे. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये देखील matheranचे जे कसं आहे, स्वच्छ भारत अभियान राबवलं जाते. मी आम्ही असताना त्याच्यामध्ये आम्ही जिल्ह्यात, राज्यात, विभागात क्रमांक मिळवले होते. पण त्याच्यानंतर ह्या प्रशास प्रशासकीय काळामध्ये ही दुरावस्था झालेली आणि अनेक राकेश कोकळेसारखा पर्यावरण मित्र असेल तो अनेक प्रयत्न करतो, तरी कुणाच्या एकट्याने हे प्रयत्न यशस्वी होतील असं मला वाटत नाही. नगरपालिका असेल गेल्या जेव्हा आमच्या ताब्यात येईल तर ते तीन महिन्यामध्ये matheran प्लॅस्टिक मुक्त आणि स्वच्छ कशा पद्धतीने राहील असे आमचे प्रयत्न राहतील. दुसरं पार्किंगचा समस्या आहे. दुसरं घाटामध्ये वारंवार ट्रॅफिक जाम होते. प्रसाद जेव्हा नगर परिषद कार्यरत होते त्यावेळेस ज्यावेळेस सीझन असेल तेव्हा योग्य पार्किंगचं नियोजन केलं जायचं आणि मग पार्किंगमध्ये खाली जुमापट्टीला पार्क करा, त्याचं नियोजन चार दिवस आधी करायला लागेल. त्याच्यामुळे पर्यटनावर आणि आमच्या पर्यटनाच्या व्यवसायावर विपरीत परिणाम होतो. तो निश्चितपणे नियोजनपूर्वक ट्रॅफिक त्यांनी केल्यानंतर पर्यटनामध्ये वाढ होईल. दुसरे प्रश्न आहे ई रिक्षाचा आहे, घोडेवाल्यांचा आहे, या दोघांचं देखील योग्य समन्वय साधत सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सुप्रीम कोर्टने इथे ई रिक्षाची वाहतुकीला परवानगी दिली. मी नगराध्यक्ष असताना ठराव करून ई रिक्षाकरता सुनील शिंदेनी प्रयत्न केले. त्या बाबतीमध्ये माझ्यावर टीका पण झाली. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की सुप्रीम कोर्टात गेला तरच हा प्रश्न निकाली निघू शकतो. आणि शकील पटेल त्या रिक्षा संघटनेचे अध्यक्ष होते. लोकांना परिस्थितीची कल्पना नसते. लोकांना वाटतं की रिक्षा आली म्हणजे आपला व्यवसाय धोक्यात येईल, विशेषतः आमचे घोडेवाले. पण सुप्रीम कोर्टाने सर्व रिक्षांना परवानगी दिली. शासनाला सहा महिन्याच्या आत रिक्षा इथं पूर्वच सुरू करावा म्हणून सांगितल्या. तर निश्चितपणे ज्यावेळेस तीसचा सर्वे झाला किंवा एक मीटिंग झाली तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की matheranच्या संपूर्ण गावभर रिक्षा फिरवण्याला आम्ही कधीच समर्थन करणार नाही. रेल्वे स्टेशनपर्यंत रिक्षा आल्या पाहिजेत, त्यामुळे आपल्या सगळ्यांचा, आबालवृद्धांचा, जाण्या येण्याचा, महिलांचा, पर्यटकांचा प्रश्न सुटेल. आणि सुरू झाल्यानंतर पर्यटकांची संख्या देखील वाढली आणि आस्ते आस्ते सगळे लोक त्याच्यामध्ये, ही कुणाच्या एकाची मक्तेदारी नसून सर्व लोकांना त्याचा फायदा घेता आला पाहिजे. त्याचबरोबर आमचे अश्वचालक जे आहेत त्यांचा व्यवसाय देखील वाढला पाहिजे. अश्वचालकांची देखील संख्या मर्यादित आहे आणि त्यांचं देखील आर्थिक उत्पन्न आणि स्रोत वाढवून त्यांचं पण जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आता आम्ही आल्यानंतर दोघांचा समन्वय साधून हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांच्या रोजगारावरती देखील कुठल्या पद्धतीने गंडांतर येता कामा नये. रिक्षावाल्यांचा पण व्यवसाय झाला पाहिजे. जी अमानवीय पद्धत होती ती बंद झाली पाहिजे. अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. matheranमध्ये दुसरा महत्त्वाचा प्रश्न, अनेक निवडणुकांमध्ये आम्ही देखील आणि अनेक लोकांनी अनधिकृत शिक्का पुसायचा प्रयत्न करायचा वचननामा कायम दिला. या निवडणुकीत देखील सगळेच तो प्रश्न देणार आहेत. पण मी तुम्हाला शंभर टक्के खात्री करतो, माझ्या राजकीय आणि सार्वजनिक जीवनात ज्या पद्धतीनं अनधिकृत बांधकामाचं संरक्षण कशा पद्धतीने केलं पाहिजे, आणि आज मला अभिमान आहे की ज्यावेळेस matheranची जी परिस्थिती आहे ती लीज होल्ड प्रॉपर्टी होती, त्यामध्ये दोनशे चोपन्न आणि दोनशे चोपन्न असे बाजार प्लॉट आणि matheran भूखंड होती. उर्वरित जी जागा होती त्या जागेवरती आमच्या सगळ्या लोकांनी घरं बांधलेली आहेत. त्याला घराच्या विषयी जी तक्रार झाली ती मी आणि विवेक चौधरी आमच्यावर सुप्रीम कोर्टात. त्यानंतर हा प्रश्न मार्गी लागला.
कसं असतंय, कधी कधी एखाद्याने तुमच्यावरती द्वेषाने काम करून सुप्रीम कोर्टात आमची घरं तोडण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून चांगलं निघालं की सगळे गावातल्या घरांना संरक्षण मिळालं. राज्य शासनाच्या भूमिकेतून दोन हजार अकरापर्यंतची सर्व अनधिकृत घरं नियमित करणे हे जाहीर केलेलं आहे. matheranमध्ये काय पाकिस्तानमध्ये नाही, महाराष्ट्र राज्यामध्येच आहे. तर ते सगळी घरं अधिकृत करण्याचं अभिवचन या निमित्ताने आम्ही देणार आहोत. दुसरी गोष्ट आहे, राज्य शासनाने एकोणीस मेला जो शास्ती कराची माफी करण्याचा निर्णय घेतला, चढावड होती. भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रशांत ठाकूरना सांगून पत्र दिलं की इथं लगेच शिवसेना शिंदे गटाच्यांनी शिवमकडे पत्र दिलं, पंधरा दिवसाची मुदत दिली. तर पंधरा दिवसांनी महिन्यामध्ये होणार नाही. आम्ही आल्यानंतर matheranमध्ये शंभर टक्के शास्ती माफ करू आणि इतर उत्पन्न वाढवू. शास्ती माफ करणं म्हणजे कसं नगरपालिकेचं उत्पन्न डब्यात टाकणं असं नाही. ही जी गोष्ट आहे त्याच्या व्यतिरिक्त अजून उत्पन्न कसं वाढेल आणि तेच आणि शास्ती ह्याच्यातला फरक काढला तर आमचं उत्पन्न अधिक असेल. आम्ही या जकात नाक्याचं प्रायव्हेटेशन केलं, वाहन कराचं केलं, नगरपालिकेचं उत्पन्न वाढलं तर आमचे ही वीस पंचवीस पन्नास लाख रुपये भेटतील. पण पाच कोटी रुपये कसे नगरपालिकेचं उत्पन्न वाढेल आणि पन्नास लाख रुपये आम्ही गावकऱ्यांचे कसे माफ करू ह्याचं योग्य समन्वय साधला तर निश्चितपणे matheranकरांना जसं मुंबईमध्ये पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत जे घर आहे त्याला टॅक्स घ्यायचा नाही असं जाहीर केलं आणि उद्धव साहेबांनी ते पूर्ण केलं, तसंच matheranमध्ये जी शास्ती आहे आणि हा जो तुमचा असेसमेंटचा टॅक्स आहे तो माफ करू आणि जनतेला त्याच्यातून दिलासा देऊ आणि नगरपालिकेचं उत्पन्न आत्ता आहे त्याच्यापेक्षा पण पाच कोटी कशा पद्धतीने वाढेल अशा पद्धतीची आमच्याकडे योजना आहे ती निश्चितपणे मी राबवू. सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे की matheranच्या तरुणांचा रोजगार. आता वाहतुकीचा प्रश्न मिटला आहे, शिक्षणाचा प्रश्न मिटला आहे, खाली जाऊन बसनी रिक्षानी लोक जाऊन शिकतात. आमचं उत्तम उदाहरण आमचे डॉक्टर सोनावळे आहेत, त्यांचे बंधू वकील आहेत, matheranमध्ये सी ए झालेले आहेत. अशा पद्धतीमध्ये माझा दुसरा एक पुतण्या सी ए झालेला आहे, वकील झालेले आहेत, ते डॉक्टर झालेले आहेत, नंतर मेडिकलचे हे झालेले आहेत की आमच्या लालूबाईंच्या मेवण्याच्या मुली दोघीजणी शेफ झालेले आहेत. आम्ही मंगेश सकपालचा मुलगा हॉटेल मॅनेजमेंट केलेले आहे, तो आमचा अर्जुन गावडाचा आहे, दुसरा निचिंदेचा आहे, आमचा महेश रामा आखाडे आहे. हे लोकांना म्हणजे matheranमध्ये असणारे हॉटेल इंडस्ट्री किंवा आता मध्यंतरी जे क्रूजवाले मंडळी आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या रोजगाराच्या संधी आपण उपलब्ध करून दिल्या पाहिजेत आणि त्याचं मार्गदर्शन केलं पाहिजे. matheranमध्ये टॅलेंट निश्चित आहे आणि त्या टॅलेंटचा वापर करून आमचा मल्हार पत्रकार झाला. बाकी पत्रकार चिकार आहेत, पण मल्हार तोच काम कसं आहे, त्याच्या बापा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मल्हारसारखा काम करतोय. आज तुम्हाला आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. वेगवेगळ्या विविध क्षेत्रातल्या मंडळींनी त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आजच्या आजकालच्या आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित जे रोजगार आहेत, आय टीमध्ये असतील, matheranमध्ये बरेच लोक आमची मुलं आहेत, विवेकभाईची मुलं आहेत, चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभी राहत आहेत. तर त्याच्यामध्ये लोकांना रोजगार देणं आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट होणं, त्यांचा रोजगार पण झाला पाहिजे, त्यांची स्वतःचा विकास पण झाला पाहिजे. तर त्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू. आम्ही matheran नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून गेली पंचवीस ते तीस वर्ष कार्यरत आहे. अनेक वेळा निवडणुका झाल्या, निवडणुका शतप्रतिशत आम्ही जिंकल्या आणि त्या जीवावरती मी कधीही राजकारण न करता आमच्या matheranच्या सभासदांना, नागरिकांना वेळोवेळी अर्थसहाय्य द्यायचा प्रयत्न केला. कधी कोण आजारी पडलं त्यांना वैद्यकीय सुविधा, matheranला वैद्यकीय सुविधा नाही, वैद्यकीय सुविधांचा अभाव, शिक्षणाचा अभाव, शैक्षणिक सुविधांचा, शासनाच्या योजना आहेत, जिल्हा प्रशासनाच्या आहेत, केंद्र प्रशासनाच्या पण आहेत. तुमच्या हातात ही कुठली एक नवीन काढली आपल्या इथं असेल योजना, तर त्या सगळ्या योजना उत्कृष्टरित्या राबवता येतील आणि त्याचं माध्यम नगरपालिका आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून शहराचा विकास करता येतो. त्याचं उदाहरण, जेव्हा आम्ही एन ओ सी दिली, ठराव केला, ई रिक्षा आली, शटल सेवा सुरू झाली, matheranची ट्रेन जेव्हा बंद पडली होती ती सुरू करण्याचा प्रयत्न केला. असे अनेक कामाचा अनुभव आहे. आणि सगळ्यात जास्ती निधी matheran आणण्याकरता मी जो यशस्वी झालो ते आपले संबंध असतात की जाऊन तुम्ही म्हणजे राजकीय जीवनाची सुरुवात तुकाराम सुर्वेंपासून झाली. तुकाराम सुर्वे असतील, पप्पूशेठ दिवाडकर असतील, कुमार चौधरी असतील, सुरेश भाऊ लाड असतील, तटकरे साहेब असतील आणि आता सुधाशेठ घारे आहेत. तर त्यांच्याकडून मी धडाई की कधीही कुठं जाताना तुम्ही कचरता कामा नये. माझे आमच्या सगळ्या भावी नगरसेवकांना आव्हान आहे की तुम्ही देखील कुठलंही काम करताना विचार शांत ठेवून तुम्ही काम केलं पाहिजे. आज फॉर्म भरताना किती अडचणी प्रत्येकाला आल्या, शौचालयाचा दाखला पाहिजे, हे पाहिजे, एक सूचक पाहिजे, चार सूचक पाहिजे, घरचा नाही चालत, बाहेरचा नाही चालत, अशा अनेक त्यांना पण अनुभव आले. कधी जातीचा दाखला, जातीचा दाखला इथं पडताळणी, पडताळणीची पावती, तर हे सगळं शिकलं पाहिजे. हे जेव्हा आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून राजकीय कारकीर्द सुरू केली आणि जेव्हा मला दोन हजार दोन साली संधी मिळाली, दहा पंधरा वर्ष खुर्च्या लावणे, भिंती रंगवणे हीच कामं केली. तर आपल्याला लवकरात लवकर संधी मिळालेली आहे, तर त्या संधीचं सगळ्यांनी सोनं करावं. आणि जे पत्रकार मंडळी आहेत, पत्रकार मंडळींनी देखील सहकार्याच्या भूमिकेतून सकारात्मक आमच्याला मदत करावी. निश्चितपणे matheran शहराला आता पाच वर्षाचं नगराध्यक्षपद आलेलं आहे. कधी एक वर्ष, कधी अडीच वर्ष असं न होता त्या निवडणूक लढण्याचं ते कारण आहे. पाच वर्ष आपल्याला आता आम्हाला काय, माझा त्रेसष्ट वय चालू आहे, पाच वर्ष फक्त एकच काम राहील, matheranचा विकास, विकास आणि विकास. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.